आजच्या नवीन पिढीला शिक्षणासोबतच धार्मिक संस्कार देखील झाले पाहिजे. याकरिता शंकरनगर येथील शैक्षणिक संकुलामध्ये श्री साईबाबांचे मंदिर निर्माण करून श्री साईबाबांची मूर्ती प्राण प्रतिष्ठा करण्यात आली आहे. त्याचा मला मनस्वी आनंद आहे, असं प्रतिपादन माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी व्यक्त केलं. पाहुयात.
बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी जे आहे ते साईबाबाचं सुंदर मंदिर व्हावं अशी माझी आणि माझ्या सहकारी मित्रांची भावना होती. पंधरा वर्षापूर्वी या ठिकाणी आम्ही एक साई मूर्ती इथंच कारागीरला बोलून बसवली होती, पण ती मूर्तीचं जे संगमरमर आहे तो व्यवस्थित निघाला नाही, म्हणून मग नंतर आम्ही ठरवलं की ती मूर्ती बदलायची आणि आज आपल्याला तो योग आला. खूप आमच्या या परिसरामध्ये विठ्ठल मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, पण आमच्या शाळेमध्ये शिक्षण घेणारे सर्व जाती धर्माचे लोक आहेत, मुले सगळ्याच समाजाची मुलं आहेत. म्हणून आपण असं म्हणालो की बा एखादा संत असा जो आहे त्यांना सर्वांच त्याच्यावर भक्ती आहे, अशा बाबांची एखादी या ठिकाणी मूर्तीची स्थापना झाली पाहिजे, रोज प्रार्थना झाली पाहिजे आणि लहान मुलावर आत्ताच मी म्हणल्यासारखं संस्कार झाले पाहिजे. संस्कार हे महत्त्वाचे आहेत. तुम्ही बऱ्याच वेळा टी व्हीवर पाहता की अमेरिकेमध्ये दोन दोन कोटी पगार असणारी मुलं त्यांचे आई वडील आजारी असले तर पाहायला येत नाही. हा संस्काराचा भाग आहे. आणि तेच गरिबाची मुलं अर्धी भाकरी खातात पण आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना मात्र पोटभर जेवू घालतात. हे संस्कार आहेत. आणि हे संस्कार महाराष्ट्रामध्ये आमच्या संत मंडळीनं, वारकरी पंथांच्या आमच्या संतांनी, आता जसे व्यासपीठावर आमचे सद्गुरू होते धाराश्याम महाराज, फुलंब्रीकर महाराज, आमचे पेटमोगरेकर महाराज आणि कमलेशकर महाराज, ही जी संत मंडळी आहेत ही आपले संस्कृती आपल्यामध्ये लहान वयामध्ये असो की मोठ्या वयामध्ये असो ते संस्कार करणारे आहेत लोक. आणि मी नेहमी असं म्हणतो, मी आमदार होतो, खासदार होतो, मंत्री होतो, प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर आपल्याला मागणी होते की बा शाळेची इमारत झाली पाहिजे, नाली झाली पाहिजे, समाज मंदिर झालं पाहिजे, पाणी पुरवठा झाला पाहिजे, झालं पाहिजे. ह्या भौतिक सुविधा आहेत. पण माझं असं मत आहे की ह्या सर्वाच्या बरोबर त्या गावामध्ये धर्माची स्थळंही असली पाहिजे. रोज संध्याकाळी ज्या गावातली माणसं धार्मिक स्थळामध्ये जाऊन ज्यांचा जो काही धर्म असेल, हिंदू असतील त्यांनी मंदिरात जावं, शीख असतील गुरुद्वाऱ्यामध्ये जावं, बौद्ध असतील बौद्ध याच्यामध्ये जावं, इस्लामला मानणारे असतील त्यांनी मस्जिदीमध्ये जावं. पण ज्यांची पायं रोज संध्याकाळी धार्मिक त्यांच्या श्रद्धेच्या ठिकाणी वळतात त्याच गावामध्ये खरं सुख समाधान राहतं. आणि ज्या गावामध्ये अशा प्रकारची धार्मिक स्थळं नाहीत आणि लोकांची श्रद्धा नाही त्या ठिकाणी बेअरबारकडे जाणारे लोक आहेत, देशी दारूच्या दुकानाकडे वळणारे लोक आहेत आणि त्यामुळं समाजाचं, कुटुंबाचं फार मोठं नुकसान होतं. म्हणून माझा हा नेहमी दृष्टिकोन राहिला. मी राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना संस्कार देखील घडले पाहिजेत, लोकांमध्ये धार्मिक भावना जागृत झाली पाहिजे आणि लोकं अध्यात्माकडे वळली पाहिजेत, ही माझी नेहमी मनामध्ये कल्पना राहिली. मला पोखरणासारखे असे बरेच मित्रही मिळाले, ज्यांचं नेहमी सहकार्य मिळालं आमच्या या कामामध्ये. म्हणून मी जसं उल्लेख केला, मी चार पाच मंदिराचा ट्रस्टचा अध्यक्ष आहे, संगमेश्वरचा अध्यक्ष आहे, काळेश्वरचा आहे, आमच्या गायत्री मंदिराचा मी अध्यक्ष आहे. हे सगळं मागे हेतू एकच आहे, मी तुम्हाला सांगतो की माणूस हा संस्कारित असला पाहिजे, आध्यात्मिक असला पाहिजे आणि त्यांना असे जे सद्गुरू आहेत त्याचा सत्संग असला पाहिजे, त्यांचे आशीर्वाद असले पाहिजे, तरच जीवनामध्ये माणूस सुखी, समाधानी आणि आनंदी राहू शकतो. हा माझा नेहमी प्रयत्न राहिला आणि हे संस्कार आमच्या बाल मुलावर झाले पाहिजेत. इथे एज्युकेशनचं कॉम्प्लेक्स आहे, जवळपास तीन हजार विद्यार्थी इथं शिक्षण घेतात. कॉलेज, माध्यमिक शाळा, पब्लिक स्कूल, इथं आमच्या जवळ नवोदय विद्यालयही आहे. म्हणून ह्या हेतून आम्ही हे उभं केलं. मला अतिशय आनंद आहे की अतिशय सुंदर अशी बाबांची मूर्ती या ठिकाणी आज प्राणप्रतिष्ठा झाली आणि मोठ्या संख्येनं आमचे सर्व सहकारी इथं आले. सगळ्यांच्या जीवनामध्ये ईश्वराच्या आणि बाबाच्या आशीर्वादाने आनंद मिळावा, सुख समाधान मिळावं, हीच बाबाच्या चरणी प्रार्थना.